नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत. मास्कमॅन हा जानकीला फोन करतो आणि जानकीला बोलतो, जर तुला तुझ्या आईला भेटायचं असेल तर, तिला सोडायचं असेल तर मी सांगेन त्या पत्त्यावर एकटी ये. जर तू दुसऱ्या कोणाला सांगशील तर मग तुझी आई कायमस्वरूपी तुला सोडून जाईल. मंदिराच्या मागे भेटायला ये. आणि तेव्हा जानकी देखील अतिशय घाबरते. तर इकडे आपण पाहतो ऋषिकेश, सुमित्र, सारंग हे पोलीस स्टेशनमध्ये गेलेले असतात आणि पोलिसांकडे ते मास्कमॅन आणि ऐश्वर्याच्या विरोधात तक्रार करतात. आणि ऋषिकेश बोलतो, एका बाजूला आम्हाला ऐश्वर्याने तर दुसऱ्या बाजूला मास्कमॅनने भीतीच झालेली आहे. तेव्हा पोलीस त्यांना उत्तर देतो, माझी खूप इच्छा असून देखील मी तुमची काही मदत करू शकत नाही. तर इकडे आपण पाहतो जानकी ही मास्कमॅनला भेटायला गेलेली असते आणि जानकी मास्कमॅनला बोलते, तू एवढी माझी मदत का करशील? माझा तुझ्यावर विश्वास नाही. जर तू माझ्या आईला सोडवणार असशील तर मग मी तुला या बदल्यामध्ये काय हवं आहे? त्यावेळेस मास्कमॅन बोलतो की मला रणदिवेच्या प्रॉपर्टीचे सर्व पेपर हवे आहेत, सर्व प्रॉपर्टी ही माझ्या नावे करून हवी आहे. तेव्हा जानकीला देखील खूप मोठा धक्का बसतो. आता पुढील येणाऱ्या भागामध्ये जानकी ही आपल्या आईला सोडवण्यासाठी रणदिवेच्या प्रॉपर्टीचे पेपर मास्कमॅनला देणार का हे पाहणं अतिशय मजेदार ठरणार आहे. घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेचे सर्व अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.